महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित फुले हा चित्रपट अकरा एप्रिलला प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित झाल्यानंतर त्यातल्या एका दृश्यावरून वाद निर्माण झालेला आहे. म्हणजे हा वाद कोणत्या स्वरूपाचा आहे आणि त्याचे सामाजिक संदर्भ काय आहेत याची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये आज करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि महाराष्ट्र दिनमानचं यूट्यूब चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करावं ही विनंती करतो. तर फुले हा चित्रपट महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित असलेला मराठी आणि हिंदी असा द्वैभाषिक चित्रपट आहे. चित्रपटाचं दिग्दर्शन केलंय राष्ट्रीय पुरस्कार विजेते दिग्दर्शक अनंत महादेवन यांनी. म्हणजे मी सिंधुताई सपकाळ हा त्यांचा यापूर्वीचा गाजलेला चित्रपट आपल्याला आठवत असेल. तर फुले हा चित्रपट एकोणीसव्या शतकातल्या महाराष्ट्रातल्या सामाजिक सुधारणांचा काळ दर्शवतो, जिथं ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी जातीभेद, लिंगभेद आणि सामाजिक अन्यायाविरुद्ध लढा दिला. त्यांनी महिलांच्या शिक्षणाला प्रोत्साहन दिलं आणि अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पुण्यातल्या भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा स्थापन केली. या कार्याच्या दरम्यान हे कार्य करत असताना त्यांना समाजातल्या रूढीवादी विचारसरणीचा प्रचंड विरोध सहन करावा लागला. तरीही त्यांनी आपलं काम थांबवलं नाही. चित्रपटात त्यांचा संघर्षमय जीवनाचा आणि समाजातील बदल घडवून आणण्याच्या त्यांच्या प्रयत्नांचा आलेख मांडण्यात आलेला आहे. प्रतीक गांधी यानं या चित्रपटात ज्योतिराव फुले यांची भूमिका केलेली आहे. स्कॅम नाईन्टीन नाईन्टी टू या वेब सिरीजमुळे प्रतीक गांधी सगळ्यांना परिचित आहे. पत्रलेखा या अभिनेत्रीनं सावित्रीबाई फुले यांची भूमिका केलेली आहे. आपल्याला माहिती आहे राजकुमार राव नावाचा हिंदीतला एक उत्तम अभिनेता आहे, त्याची पत्नी आहे ही Patralekha. Zee studio, dancing Shiva films आणि किंग्समेन प्रोडक्शन यांच्या संयुक्त वतीनं संयुक्तपणे हा चित्रपट सादर करण्यात येत आहे. तर फुले चित्रपटाच्या संदर्भात निर्माण झालेला वाद हा प्रामुख्यानं चित्रपटातल्या काही दृश्यांच्यावरून उद्भवला आहे. अर्थात सगळा चित्रपट कुणीच बघितलेला नाही, सगळा चित्रपट अद्याप कुणाच्या बघण्यात आलेला नाही, पण वाद निर्माण झालेला आहे. आपल्याकडं ही एक पद्धत रूढ होत झालेली आहे की सामाजिक, ऐतिहासिक किंवा असा कोणत्याही विषयावरचा चित्रपट असेल तर तो चित्रपट प्रदर्शित होण्याच्या आधीच त्या संदर्भात वाद निर्माण केले जातात. अर्थात काही वाद त्या चित्रपटांच्या निर्मात्यांच्याकडून तयार केले जातात. त्याचं कारण असं की त्यामुळे चित्रपटाची प्रसिद्धी होते, लोकांच्यापर्यंत चित्रपटाचं नाव पोहोचतं, विषय पोहोचतो. पण काही वाद हे लोकांच्या भावना अलीकडे खूपच नाजूक झालेल्या आहेत. त्या नाजूक भावना झालेल्या असल्यामुळं ते मग त्या भावना दुखावतात आणि त्यामुळं ते विरोध सुरू करतात. आणि सामाजिक आणि ऐतिहासिक संवेदनशीलता यावर या चित्रपटातल्या या ह्याच्या निमित्तानं आता चर्चा सुरू झाली आहे. हा चित्रपट मगाशी म्हटलं त्याप्रमाणे महात्मा फुले आणि ज्योतिराव फुले यांच्या जीवनावर आधारित आहे. या चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित झालाय, त्यात एक दृश्य आहे. त्यात सावित्रीबाई शाळेत मुलींना शिकवायला जात असताना एक ब्राह्मण मुलगा त्यांच्यावर शेण फेकतो, असं दृश्य ट्रेलरमध्ये आलेलं आहे, दिसतं. त्यावरून वाद निर्माण झालाय आणि ब्राह्मण महासंघानं त्याला आक्षेप घेतलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की हे दृश्य ऐतिहासिक दृष्ट्या संशयास्पद आहे आणि त्यामुळं आजच्या ब्राह्मण समाजावर त्याचा नकारात्मक परिणाम होऊ शकतो. दुसरीकडे काहींचं म्हणणं असं आहे की फुले दाम्पत्याला त्या काळात झालेला विरोध आणि अपमान हे ऐतिहासिक सत्य आहे आणि या गोष्टी चित्रपटात दाखवणं आवश्यक आहे. फुले दाम्पत्यानं मुलींच्या शिक्षणासाठी आणि जाती व्यवस्थेविरुद्ध लढा देताना समाजातल्या रूढीवादी गटांच्याकडून विरोध आणि अपमान सहन केले होते, ही वस्तुस्थिती आहे. सावित्रीबाईंच्यावर शेण फेकल्याच्या घटनेचा उल्लेख अनेक संशोधकांनी नोंदवलेला आहे. त्यात कुठेही कुणी म्हणजे हे या त्या दृश्याच्या संदर्भातलं काही संशयास्पद आहे, हे दृश्य कुणीतरी त्यांच्या चरित्रात घुसडलेलं आहे असं काही नाही का. तर फुले, सावित्रीबाई, ज्योतिराव यांचा काळ हा अलीकडचा काळ आहे, अलीकडच्या काळातला इतिहास आहे, त्यामुळे त्याचे साक्षीदार खूप लोक होते आणि त्या सगळ्या गोष्टी नोंदवून ठेवलेल्या आहेत. तर ह्या दृश्यांच्यामुळं ब्राह्मण समाजाची बदनामी होते असं काही लोक म्हणतात. आता ब्राह्मण संघाला भीती वाटते की असं चित्रण आजच्या पिढीमध्ये जातीय तणाव वाढवू शकतं. त्यांचं म्हणणं असं आहे की त्या काळात बोल फुले दाम्पत्याला काही ब्राह्मणांनी मदत केली होती. वस्तुस्थिती ते खरं आहे, फुले ब्राह्मणांनी त्या काळात काही अनेक ब्राह्मण लोकांनी फुल्यांना मदत केलेली होती. तर चित्रपट निर्मात्यांचा दावा आहे की हा चित्रपट ऐतिहासिक घटनांच्यावर आधारित आहे. सत्याला धक्का न लावता ज्योतिरावांचा संघर्ष लोकांच्या समोर आणण्याचा प्रयत्न या चित्रपटांच्या या चित्रपटाच्याद्वारे करण्यात आलेला आहे. ऐतिहासिक चित्रपट बनवताना सर्व बाजूंचा विचार करणं आवश्यक आहे, जेणेकरून सामाजिक सलोखा टिकून राहील. परंतु मधल्या काळात आपल्याला माहिती आहे, दिग्पाल लांजेकरनं शिवचरित्राच्यावरचे अनेक चित्रपट आणले, त्या सगळ्यांचा पाया मुस्लिम द्वेष हाच होता. म्हणजे सिनेमॅटिक लिबर्टी घेऊन त्याने तो मुस्लिम द्वेषाचा फोकस ठेवून सगळे सिनेमे आणले आणि हिंदू मुस्लिम द्वेष याच पायावर आधारलेले हे सगळे सिनेमे होते. इतिहासाचा विपर्यास केला जाऊ नये, खोट्या गोष्टी पसरवल्या जाऊ नयेत किंवा ऐतिहासिक व्यक्तिमत्वांचं विकृतीकरण केलं जाऊ केलं जाऊ नये याबद्दल कुणाचे दुमत असण्याचं कारण नाही.
पण आता ज्यांना वाटतं ना की काही शिवाजी महाराज वेगळे दाखवायला पाहिजेत, तर त्यांनी दिग्पाल लांजेकरनं दाखवलेल्या चित्रपटांचं कलात्मकदृष्ट्या, आशयाच्या दृष्ट्या परीक्षण करावंच. पण असं ज्यांना वाटतं त्यांनी मग वेगळे चित्रपट काढावे. छत्रपती शिवाजी महाराजांची सेक्युलर प्रतिमा तया दाखवणारा वेगळा सिनेमा काढावा. आता कला कुणाच्या मुठभरांच्या हातात राहिलेली नाही. त्यामुळं मला वाटतं की अशा तक्रारी करत राहण्यापेक्षा ज्या घटकांना वाटतं की हे नीट चित्रण यायला पाहिजे, तर त्या त्या घटकांनी ती ती जबाबदारी घ्यायला पाहिजे. त्याचमुळं मला आता असं वाटतं की ब्राह्मण महासंघाला जर वाटत असेल की महात्मा फुलेंच्या या सिनेमाच्यामुळे ब्राह्मण समाजावर अन्याय होतोय, तर महात्मा फुलेंच्यावर त्यांनी वेगळा सिनेमा काढावा. महात्मा फुल्यांना ज्या ब्राह्मण सहकार्याने मदत केली त्यांच्यावर फोकस ठेवून सिनेमा काढावा. पण विरोध करणं किंवा त्या संदर्भात निषेधाच्या गोष्टी करणं या आजच्या काळात फार कुणालाही मान्य होणारे आहेत असं मला वाटत नाही. फुले दाम्पत्याचा संघर्ष हा भारतीय इतिहासाचा एक महत्त्वाचा भाग आहे आणि तो सत्यतेने दाखवणं गरजेचं आहे. कलात्मक स्वातंत्र्याला मर्यादा घालणं म्हणजे सत्य दडपण्याचा प्रयत्न ठरू शकतो. तसेच प्रत्येक गटाला प्रत्येक चित्रपटात आपलं प्रतिनिधित्व हवं असेल तर चित्रपट निर्मिती कठीण होऊन बसेल. फुले यांचा लढा जातीविरोधात होता आणि त्याला विरोध करणारेही होते हे नाकारता येत नाही. अठराशे त्रेसष्ट मध्ये पुण्यात एक भयंकर घटना घडली होती. काशीबाई नावाच्या एका ब्राह्मण विधवेला गर्भवती राहावे लागले आणि गर्भपात करण्याचा तिचा प्रयत्न अयशस्वी झाला. तिनं बाळाला जन्म दिल्यानंतर त्याला मारलं आणि विहिरीत फेकून दिलं, पण तिचं कृत्य उघडकीस आलं. तिला शिक्षा भोगावी लागली. या घटनेनं ज्योतिराव आणि सावित्रीबाई खूप अस्वस्थ झाले आणि म्हणूनच त्यांचे जुने मित्र सदाशिव बल्लाळ गोवंडे आणि सावित्रीबाई यांच्यासोबत त्यांनी बालहत्या प्रतिबंधक केंद्र सुरू केलं. पुण्यात या केंद्राची जाहिरात करणारी पत्रकं लावली होती, ज्यात लिहिलं होतं, विधवांनो इथं या आणि तुमच्या बाळाला सुरक्षितपणे आणि गुप्तपणे जन्म द्या. बाळाला केंद्रात ठेवायचं की सोबत घेऊन जायचं हे तुमच्या निर्णयावर अवलंबून आहे. हे अनाथाश्रम मागे राहिलेल्या मुलांची काळजी घेईल. फुले दाम्पत्य अठराशे ऐंशीच्या दशकाच्या मध्यापर्यंत बालहत्या प्रतिबंधक केंद्र चालवत होतं. ब्राह्मण कुटुंबात अत्याचार झालेल्या अनेक ब्राह्मण विधवांची बाळंतपण सावित्रीबाईंनी केली. हा इतिहास दाखवला तर त्यामुळे ब्राह्मण समाजाची बदनामी होते असं म्हणून कसं चालेल? तुम्ही निर्लज्जपणे नथुराम गोडसेवरची नाटकं सिनेमा काढणार, देशातल्या पहिल्या अतिरेक्याचं उदात्तीकरण करणार, त्याच्या नाटकांना टाळ्या वाजवणार आणि महात्मा फुले यांच्यासारख्या समाज सुधारकाचा इतिहास दाखवल्यावर तुमची बदनामी होते म्हणून आकांड तांडव करणार, हे कसं चालेल?
आता उद्या समजा भूतकाळातल्या मराठा समाजाच्यावरचा सिनेमा काढला आणि मराठा समाजानं दलितांच्यावर अत्याचार केले असं त्या चित्रपटात दाखवलं तर मराठ्यांनी राग मानायचं कारण नाही ना, कारण ती वस्तुस्थिती आहे. सामाजिक वास्तव कसं बदलणार? चित्रपट हे एक प्रभावी माध्यम आहे आणि ते लोकांच्या भावनाशी जोडलं जातं. तथापि वादाचं स्वरूप संतुलित आणि संवादात्मक असायला हवं. चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वी त्यावर बंदीची मागणी करणं किंवा आंदोलनाची धमकी देणं किंवा समांतर सेन्सॉरशिप चालवणं हे खरं तर अतिरेकी प्रवृत्तीचं लक्षण आहे. ऐतिहासिक संदर्भांची छेडछाड करून परत ते चित्रण केलं असेल तर आंदोलनाच्या किंवा न्यायालयाच्या माध्यमातून संघर्ष करणं चुकीचं नाही, ते संयुक्तिक ठरेल. पण उगीच काहीतरी स्टंटबाजी करण्यासाठी विरोध करणं आणि फालतू स्टंटबाजी करणं या गोष्टी कधीही मान्य होणार नाहीत. महात्मा फुले यांचं कार्य समाजाला प्रेरणा देणार आहे आणि चित्रपटाच्या माध्यमातून ते पोहोचवताना सत्य आणि संवेदनशीलता या दोन्ही गोष्टींचा विचार व्हायला हवा. अनंत महादेवन हे यांची एकूण आतापर्यंतची वाटचाल आणि संवेदनशीलता पाहिली तर निश्चितपणे त्यांनी महात्मा फुले यांना उत्तम रीतीने न्याय देण्याचा या चित्रपटाच्या मार्फत प्रयत्न केला असेल असा मला विश्वास वाटतो. धन्यवाद.